तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन तसेच आदिवासी विविध संघटनांच्या वतीनं आमरण उपोषण सुरू केलं गेलंय. या उपोषणामध्ये पारनेर तालुक्यातील कर्जुले हरिया गावात मांडव ओहोळ प्रकल्प येथे महाराष्ट्र शासनाची जमीन एक हजार पासष्ट गटामध्ये एकशे त्रेसष्ट एकर जमीन होती. त्यामधून काही जमिनीचं वाटप झालंय तर काही वनजमीन आहे. दोनशे पंधरा एकरमध्ये जागा वाटप झाली आहे. पंचावन्न एकर जमिनीचे बोगस कागदपत्र देऊन वाटप केलंय, तर इतर समाजातील लोकांनी देखील नावं लावून घेतली आहेत. आदिवासी दलित समाजाच्या लोकांना एकोणावीसशे पस्तीस साली इंग्रज काळामध्ये जमीन दिली गेली. मात्र आदिवासी भिल्ल समाज हा अशिक्षित असल्यामुळे त्यांनी शासन दरबारी नोंद न केल्यानं सातबारावर नावं आली नाहीत. त्यामुळं एकोणावीसशे पंच्याहत्तर साली नावं कमी झाली. त्यानंतर गावातील इतर लोकांनी जागेवर कब्जा केला असून सदरचा घोटाळा हा दोन हजार पंधरा रोजी तलाठी तहसीलदार यांनी केलाय. यामुळे या जमिनीचे पोट हिस्से झालेत. त्या जमिनी विक्री झाल्यात, त्या ताबडतोब रद्द कराव्यात. आदिवासी भिल्ल समाजाला जमिनी वाटप झाल्या होत्या त्या पुन्हा द्याव्यात. तसेच आदिवासी बांधवांच्या सातबारा नोंदी व्हाव्यात. अशा विविध मागण्यांसाठी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन आणि विविध आदिवासी समाज संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय, असं संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे आणि जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाचरणे यांनी सांगितलंय.
आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटना आणि आदिवासी इतर संघटनांच्या विद्यमाने या ठिकाणी हा आमरण उपोषणचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पारनेर तालुक्यातील कर्जुले हरिया या गावामध्ये मांडोळ प्रकल्प या ठिकाणी महाराष्ट्र शासनाची जमीन होती. दहा हजार पासष्ट या गटामध्ये एकशे त्रेसष्ट एकर जमीन होती. त्यापैकी काही वाटप झालेले आहे तर काही वन जमिनी आहे. परंतु आज मितीचं असं दिसतं की त्या ठिकाणी दोनशे पंधरा एकरमध्ये वाटप झालेले आहे. त्याचाच अर्थ पंचावन्न एकर जमीन ही बोगस कागदपत्र बनवून इतर समाजातील लोकांनी त्या ठिकाणी आपली नावे घुसवली आहेत. आता या ठिकाणी आपण हे जे आदिवासी बांधव पाहतात कर्जुले हरियातील, हे भिल्ल समाजातील आहे.
यांना काही लोकांना एकोणीसशे पस्तीस साली इंग्रजाच्या काळामध्ये त्या ठिकाणी जमीन दिलेली आहेत, काहींना त्यानंतर दिलेल्या आहेत. त्यामध्ये दलित असतील, आदिवासी बांधव असतील, सर्वांना या जमिनी वाटप झाल्या. परंतु हे लोक अज्ञानी असल्यामुळं त्यांनी शासन नोंदी केल्या नाहीत, सातबारावर आपली नावं आली नाहीत आणि त्यामुळं या लोकांची नावं एकोणीसशे पंच्याहत्तरला कमी झाली आणि त्या ठिकाणी दुसरे गावातील लोकांनी त्या ठिकाणी आता कब्जा केलेला आहे. परंतु दोन हजार पंधरा साली ही जी आपण सांगितलं हा घोटाळा दोन हजार पंधरा साली या ठिकाणी त्या ठिकाणचे तलाठी असतील, तहसीलदार असतील यांनी केलेला आहे. परंतु आज पुन्हा एकदा सात नऊ सप्टेंबरला जिल्हाधिकारी हे जे अहमदनगरचे आहेत यांनी एक तुघलकी आदेश आपण ज्याला म्हणतो असा एका इस्माने अर्ज केला त्या ठिकाणच्या की आमचे पोट हिस्से लागून नवीन शर्तीची जमीन आता होईल आणि ती पुन्हा या लोकांनी विक्रीला जमीन काढलेली आहेत. त्यामुळं आमची मागणी आहे शासनाकडं, हे जे नवीन पोट हिस्से झालेत, या जमीन विक्री झाल्यात नवीन शर्तीच्या, ते ताबडतोब रद्द करावेत आणि ज्या लोकांना आदिवासी लोकांना भिल्ल समाजात त्या ठिकाणी वाटप झाली होती त्यांना त्या जमिनी द्याव्यात आणि त्यांची सातबारा नोंद व्हावी यासाठी आमचं हे उपोषण आहे.
आज या ठिकाणी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलनचे प्रमुख असणारे राष्ट्रीय अध्यक्ष अरुणजी आंधळे, त्याचबरोबर चंद्रकांत पाचरणे यांच्या सहकार्यानं माननीय पवनराजे सोनवणे साहेब यांच्या आदेशानं एकलव्य संघटना त्यांना सर्वांना पाठिंबा देण्यासाठी या कार्यालयात उपोषणाला आलेली आहे. यामध्ये येत असताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. एकोणीसशे पस्तीस साली कर्जुले हर्या या ठिकाणी आदिवासी जमिनीला आदिवासी लोकांना जमिनी भेटल्या होत्या. यामध्ये आदिवासीच नव्हता तर दीन दलित असणारा दुबळा, अगदी ओबीसी समाज असेल, इतर समाज असेल, यांना जमिनी भेटल्या होत्या. परंतु यदाकदाचित कुठेतरी त्यांचं अडाणीपणाचं गांभीर्य असल्यामुळं त्यांच्या त्या नोंदी झाल्या नाही. परंतु डोळा ठेवून धन धनदांडग्यानं त्या जमिनी हडप करण्याचं काम घाट आता घातलेला आहे. कुठेतरी प्रशासनाला दबाव टाकून कुठेतरी एक प्रकारचं पैसे देऊन हा सर्व कार कारभार चाललेला आहे. म्हणून म्हणून हे आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारलेलं आहे. आणि यदाकदाचित आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर कुठलीही पूर्व सूचना देत न देता एक वेळ असं येईल की राहत्या घरात हे आदिवासी समाज विष प्राशन करून आपलं आत्मदहन यामध्ये करू शकतात. एवढंच गांभीर्याने दखल आहे.
काही अतिक्रमण अतिक्रमण केलेले आहेत आणि अतिक्रमण करून काही लोकांनी, मला असं माहिती कळाली का काही लोकांनी याच्यामध्ये नाव लावून घेतलेले आहेत. तर माझी पंचावन्न एकरमध्ये नावं लावून घेतलेली आहेत.
पंचावन्न एकर
आता याच्यामध्ये जे काही मृत्यू झालेले आदिवासी, त्यांचे वारस प्रथमतः त्यांचे वारस येणे ही फार फार काळा काळाची गरज आहे. काही बिचारे आदिवासी म्हणजे बेघर आहेत का त्यांना जमीन नाही, ही सर्व जमीन खुली करून म्हणजे यांनी जी धनधाडगाला ही जमीन दिलेली आहे तर ही तातडीने हा फेर यांचा रद्द करून या आदिवासी समाजाच्या नावावर जमीन करणे, जे बेघर आहेत म्हणजे बेघर म्हणजे भूमिहीन आहेत त्यांच्या नावावर करणे गरजेचे आहेत. आणि प्रथम जी जमीन शिल्लक आहे ती या सर्व आदिवासींना देणे गरजेचे आहे. आणि जर तहसीलदार साहेब, प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेबांनी हा जो आदेश आहे दहा पा पासष्टचा हा तातडीने फेर रद्द करणे गरजेचे आहे. त्यामुळे येत्या पंधरा दिवसात या सर्व प्रकरणाची चौकशी करण्यात यावी आणि लेखी देण्यात यावं आणि जे धनदा दांडग्यांनी जे अतिक्रमण केलं आहे त्या अतिक्रमण तातडीने पंधरा दिवसात हे अतिक्रमण काढून आम्हाला न्याय देण्यात यावा.
यावेळी एकलव्य संघटनेचे सचिन बर्डे, प्रमोद थोरात, विठ्ठल बर्डे, गणेश गायकवाड, अशोक शिंदे, अनिल पवार, शबरी भिल्ल संघटनेचे दीपक बर्डे, दीपक विठ्ठल बर्डे यांसह समाज बांधव, महिला संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.